सृजन, ए सृजन,
कोण? सृजन.
अरे दरवाजा उघड. आईला मरू दे. सृजन, ए सृजन, हा कार्टाना कधीच जागेवर नसतो. सृजन, सृजन,
काय झालं काय झालं कशाला ओरडता एवढे?
सृजन कुठे आहे?
तो गेला बागेत खेळायला.
कुठे गेलाय?
बागेत खेळायला गेलाय.
हे वय आहे का त्याचं बागेत खेळायचं?
मग तुमचं वय आहे का बागेत खेळण्याचं?
नुसती जीभ कशी चुर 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 चालते. हा, मुलाकडे लक्ष आहे का? आज काय सोसायटीत आज फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, काय तयार केलेस का?
काय तुम्ही का बोलताय मला? तुमचा जो फॅन्सी आयटम माझ्या पोटी जन्माला आलाय ना लहानपणापासून, त्याचं ड्रेसिंग मीच करते. तुम्ही काय शिकवताय मला?
ते वेगळं झालं.
हा.
अगं वेशभूषा स्पर्धा आहे आज.
हो माहिती मला.
बघ, आज मी त्याच्यासाठी कॉस्ट्युम घेऊन आलोय.
हे?
मी आपल्या सृजनला आज शिमला मिरची बनवणार आहे. कुठे आहे, कुठे तो कार्टा?
सृजन, सृजन, सृजन,
सृजन, ए सृजन,
आलं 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 रे, आलं आलं रे, आलं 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 बाबा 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 बाबा.
आई गेला कुठे? आलंच नाही तो.
ए वसर बाबा, माझा वसर बाबा.
लाज वाटते बापाला तोंडावर वसाड्या बाबा बोलतोस?
नाही, मी निर्लज्ज आहे.
अगं हा असा चार चौघात सुद्धा मला बोलत असतो, वसाड्या बाबा वसाड्या बाबा. सगळे लोक हसतात माहितीये माझ्यावर.
अहो तुमच्यावर एकाच कारणाने हसतात, माझ्यावर तुम्हा दोघांमुळे हसतात. मला काय म्हणतात, तुमचा मुलगा तुमच्या नवऱ्यासारखा दिसतो आणि नवरा मुलगा वाटतो. नवऱ्याला काही मिशी आलेलीच नाहीये आणि मुलाला जन्मतच मिशी आहे.
अरे काय फालतूगिरी आहे?
बरं मला सांग, आज आपल्या सोसायटीत कसलं कॉम्पिटिशन आहे?
फणसाच्या ड्रेसचं कॉम्पिटिशन आहे.
नाही
तुम्ही म्हणा फणसा ड्रेस आणले मला माहिती आहे. हे झालं
नाही, आओ, आओ, नाही.
माझा सृजन माझा एकदम हे आहे ग. अरे बाळा, फणसाचा ड्रेस कॉम्पिटिशन नाही, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन.
अं? मग
हा,
अच्छा अच्छा, हा
आणि हे बघ, मी हिरवी पॅन्ट आणली, मी तुला काय बनवणार आहे माहितीये?
तुम्ही मला पोपट बनवणार आहे मला माहिती आहे.
अरे तू जन्माला आलास ना तेव्हाच आमचा मोठा पोपट झालाय. आता काय होणार आहे?
हे बघ सृजन, ही, ही पॅन्ट घाल बघ, पॅन्ट घाल पटकन.
नीट नीट हळू पडेला, धरा धरा त्याला.
हा हा, एक माहिती आहे बाबा पॅन्ट कुठे घालायची, हे शिकलाय सृजन. Very good.
काय व्हेरी गुड. नुसते कपडे घालून काही होत नाही. स्टेजवर जाताना वाक्य पण सांगायला लागतात, ती कोण सांगणार?
मामे मला माहित आहे, मी बोलतो.
हो, बोल बोल बोल.
मी आहे ना, अं, मी महाबळेश्वरची मिरची आहे झाले.
हा
ऐक ऐक बाळा ऐक, मुळात ते मराठी नाही बोलायचंय, इंग्रजी वाक्य
मग
हा
बोलायचे. तेव्हा मी सांगतो, मी बनवली आहेत, माझ्या मागोमाग बोल.
हा
बोल, I am a capsicum, my colour is green and I am full of vitamin.
वा,
Okay बोल.
okay okay okay.
म्हण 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 म्हण.
I am calcium.
Calc calcium नाही रे, capsicum.
Okay okay. I am a capsicum.
Capsicum.
I am a sexicum.
अरे अरे कॅप्सिकम कॅप्सिकम.
मला नाही जमत, मला जे जमत तेच बोलतो. I am ढोबला मिरची.
इंग्रजी ढोबळा मिरची नसतं.
मराठीत ढोबला नसतं, ते ढोबळी मिरची असतं.
अहो थांब थांबा ना जरा.
हा, मग कॅप्सिकमला पण ढोबली मिरची बोलतात. हा हा. I am a green colour.
गुरु
कुठला कलर?
I am a colour is green.
मग
हा कुठला ग्रून उधळतोयस तू? ग्रून कलर तुझ्या बापाने ठेवला होता.
मग ते पर्पल कलर असतो का नाही? मग ग्रीन कलर का असू शकत नाही? आणि नसलं ना, माझ्या बापाने नाही ठेवलं तर तुम्ही ठेवा.
अरे
बाळा, मुळात तो पुरपुलू नसतो, तो पर्पल कलर असतो.
हा,
पुरपुलू कलर नाही कलर. बघ याला काय समजवू आता, याला काय सांगू?
तुम्हाला कळायला हवं ना, कशाला एवढी कठीण कठीण वाक्य त्याला म्हणायला देतायत. आणि मुळात त्याला ते तसलं काही करू नका. थांबा, मी ठरवलं त्याला आपण कावळा थांबा थांबा एक थांबा, धर जरा.
काय करू?
अरे वर न धर नाही इथे,
इकडे धरू. मग बोलायचं ना, चोच धर, तुझी चोच धर.
थांब जरा, तू बो बोलू नकोस मध्ये मध्ये जरा. हा हे बघ कसं छान दिसतंय काय, कावळा करू आपण त्याला. बघ किती छान दिसतोय.
हा हा, वा वा वा. आम्ही मी कावला कावला बनतो, तुमच्या दोघांच्या पिंडाला शिवत.
हा घाल. हा आमच्या जिवंतपणे आमचे श्राद्ध घाल, ती कोटमी नीट ठेव. हा आणि बघ मी सांगते ना तसं म्हणायचं, असं हात करायचं, म्हणायचं I am a crow, I am black, I said cow cow. म्हण.
हा, I am slow slow.
Slow slow नाही, crow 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 crow.
I am crow crow.
हा
I am colour is blue.
अरे कोणत्या शाळेत शिकलाय? प्रत्येक कलरला उकार लावतोय.
हो
मग कूलरला उकार नसतं?
मुळात तो कलरला पण कूलर बोलतोय.
हो, आता काय करायचं?
नको ती सिमला मिरची पण नको, नको कावला. मी टांबाट बनतो, टांबाटा.
काय?
टांबाटा
टांबाटा म्हणजे?
ते लाल लाल असतो ना टांबाटा.
अरे तो टोमॅटो असतो.
हा हा, तो म्हण, तो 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 म्हण बनायचा. हा हा, घाल ये ये घाल.
काय बोलतो ह्या, याला काही कळतंय का? काय हे
हा, टमाटा टमाटा घाल.
अरे याने तयारी करूनच ठेवली आहे.
हा, ऐक ऐक, टमाटा घाल.
वा रे बाळा वा. अरे आ इथून पण
हा हा
हळू हळू अडकायचं बिडकायचं.
घाला.
हा,
हा
हा, मी सगळी सगळी तयारी केलेली आहे.
हो हो.
मी नी वाक्य पण तयार केलेले.
हा, म्हण म्हण.
मी बोलणार आहे. हा, मी हाय टांबाटा, लाल लाल टांबाटा, भाजी करून मना खावा, खायला मजा आणि खायला मजा, माझा ये टांबाटा.
हे कुठलं गाणं आहे? आणि मध्ये काय कोळी काय कोळी काय कोळी
ते मी कॉलेजच्या घरचा टांबाटा आहे ना.
आ कोळ्याच्या घरचं टोमॅटो काय बोलतोय हा?
हा,
नाही नको तो, आपण त्याला कावळा करूया.
बघ नाही, कावळा नको, कॅप्सिकम उत्तम वाटतोय तो माझा.
कावळा ठरला ना आपला. अहो कावळा कसा वाटतोय बघा ना तो.
अगं नाही, कॅप्सिकमच बरं.
नाही नाही कावळा, मी कावळ्याचा आणला ना त्याला, ते बघा.
कॅप्सिकम म्हटलं ना मी, कॅप्सिकम काय वाटतं खालून ग्रीन ग्रीन कॅप्सिकम करेक्ट.
नाही कावळा
अरे काय भातुकरी तुम्ही सगळीच भांडता. म्हणे ती ढोबला मिरची पण नको, टामाटा पण नको, आता मी झाड होतो. झाड झाड झाड
झाड
झाड होईल ना इकडे.
झाड झाड हे माझ्या माझ्या हाताला असा हे लांब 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 बांधत आहे.
आ, एक मिनिट, हे घे, हे घ्या, हे पण चालेल.
हा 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 हा
हे असं जरा बरं दिसतंय.
ओके ना?
हा मी वाक्य पण तयार केले.
हा,
हा हा मी हाय वर्ड नाही, या माझ्या आहेत पाम पाम लारंब्या.
हो म्हण म्हण म्हण. ए ए सृजन, पाम पाम लारंब्या नाही रे, लांब लांब पारंब्या असं आहे. अहो नको ना त्याला, आपण ना कावळाच करूया ना.
मी म्हटलं ना कॅप्सिकम तर कॅप्सिकम म्हटलं तर कॅप्सिकम ठरलंय ते कॅप्सिकम.
कावळा करायचं ठरलंय ना आता, कावळा करायचं त्याला तर नाही जमत ते काही कावळा.
कसं?
अरे काय तुमच्या या भांडणामुळे माझं काय झालंय बघा, कॅप्सिकम बाटा झाड झालंय माझं. मी जातो इकडून,
ए ए सृजन ऐक ना, ए बाळा, अरे ए सृजन,
अरे ए सृजन ऐक ना, अरे जाशील का ते? सृजन झालं तुमच्यामुळे नाराज झाला तो.
मी जातो.
अगे नाराज झाला कसा गेलाय तो? वरती लाल खालती हिरवं, इथे झाड कसा वाटतोय ते? मी बोलत होतो कॅप्सिकम करू, ऐकत नाही.
नाही मी तुम्हाला सांगत होते ना कावळा करू म्हणून.
गप्पा बस.
आता सगळे सोसायटीतली लोक हसणार आहेत आपल्याला, आणि असे पण हसत असतात कारण सोसायटीतली सगळी मुलं जातात क्लासला आणि हा जातो चासला.
त्याला आता तिकडे जाऊन काय गुण उधळणार मला कळत नाही. हाय सृजन,
बापा मी जिंकलो, माझा पहिला नंबर आला.
हळूहळू
तू तू जिंकलास?
जि- जितलो म्हणजे
जिंकलो तो पहिला नंबर आला माझा.
कसं काय?
मी स्टेजवर गेलो आणि मी त्यांना बोललो मी आहे ढ मुलगा, म्हणजे कयच आठवत नाही, मी कयच बोलणार नाही, मी हाय ढ मुलगा.
हा.
त्यांनी पुढची परीक्षा कॅन्सल करून डायरेक्ट मला विनर केला. या बा!
अगं ए ए.
मार नका त्याला.